नमस्कार मित्रांनो, आज आपण महाशिवरात्रीनिमित्त स्पेशल ब्लॉग घेऊन आला आहोत. तर आज आपण चाललो आहोत, ओळखा कुठं, ओळखला असेल तर आज आपण चाललो आहोत नीळकंठेश्वर. पुणे जिल्ह्यामध्ये नीळकंठेश्वर पानशेत धरणापाशी डोंगर आहे. तर आपण चाललो आपल्या राणीवरती नीळकंठेश्वराला. तर अशा रीतीने हा खडकवासला धरणाच्या कडेने सिंहगडच्या साईडून आम्ही गेलो. खेड शिवापूरवरून, सिंहगडवरून खाली येऊन डोंजेमधून. तर हा बघा पानशेत धरणाचा मागील फुगवटा, बॅकवॉटर म्हणतात. बॅकवॉटरपासून पुणे शहर कसे दिसते पहा. तर अशा रीतीने थोडा वेळ थांबून व्ह्यू घेतला, थोडी विश्रांती केली आणि परत निघालो. तर आता आपण आलो आहोत निळकंठेश्वरच्या डोंगराला. डोंगर चालू झालेला आहे. तर खूप लांब आहे हा. तसं डोंजेपासून म्हणजे खेड शिवापूरपासून 40 ते 45 किलोमीटर असेल खेड शिवापूरपासून. तर आपण डोणजे मार्गे गेलो, खेड शिवापूर, सिंहगड, डोणजे आणि मग तिथून. तर अशा रीतीने पोहोचलो आम्ही. तरी 4 वाजले आम्हाला डोंगराच्या पायथ्याला पोहोचायला. डोंगराच्या पायथ्यापासून वरती 4 किलोमीटर चालत जायला लागतं. तर अशा रीतीने आम्ही चालत आहोत, चालत. तर पहा, भरपूर गर्दी आहे. महाशिवरात्री प्रसिद्ध असे शिवमंदिर आहे तिथे. आणि म्हणजे हे स्वयंभू असे निळकंठेश्वर आहे. तिथे देवस्थान ट्रस्ट खूप मोठे आहे, नावलौकिक आहे. आणि वरून तिथं व्यसनमुक्ती केंद्र आहे, त्यामुळे ते जास्त फेमस आहे. दारूबंदीसाठी माणसे इथे येतात. तर अशा रीतीने आम्ही पोहोचलो वरती. बायको तर खूप कटाळे होती, तरी तिला कसं हे ते हे सर्जे मामा म्हणजे तिथे ज्यांनी शोध लावला त्या मंदिराची पूजा वगैरे, तर त्या सर्जे मामांचे इथे पादुका आहे. तिथे त्या पादुकांचे दर्शन घेतले आपण पहिल्यांदा. ते सुरुवातीला लागते डोंगरावर चढायच्या आधी. तर अशा रीतीने आता डोंगर चढायला सुरुवात. तर दाखवतो तुम्हाला कशा आहेत बघा या पायऱ्या. आपल्यात तर कोणीतरी गेले असेल तिथे, खरंच पाहण्यासारखे आहे. तर पाहूयात काय आहे. मी पण ऐकलेलं आहे, फक्त खूप लांब पडते म्हणून कधी गेलो नाही. पण ऐन मार्चमध्ये चाललोय आम्ही, पण नाही संध्याकाळचं मात्र नाही, 4 वाजता पोचलोय आम्ही. तर अशा रीतीने पायऱ्या चढायला सुरुवात केली आम्ही. खूप गर्दी आहे महाशिवरात्रीला. खरं तर मुक्कामी जात्यात. आमच्या शेजारी पाटेश्वर डोंगर आहे. पाटेश्वराला आम्ही दरवर्षी जातो, पण यंदा म्हणलं जरा दूर कुठेतरी जाऊ म्हणून मुद्दाम आलो. तर वरून हा व्ह्यू बघा, हा धरणाचाच व्ह्यू, बॅकवॉटर आहे धरणाचे, खडकवासला धरणाचे बॅकवॉटर आहे. खडकवासला धरण आणि पानशेत धरण या दोन्ही पानशेत धरणाच्या भिंतीपाशीच हा डोंगर आहे.
पानशेत धरण ह्याच्या पायथ्यालाच आहे नीळकंठेश्वर डोंगराच्या. तर खूप गर्दी होती, माणसं माघारी चाललेत तेवढीच, वरती चाललेत तेवढी. अशा रीतीने आमच्या मॅडम जरा घामाघूम झाल्या म्हणून आराम करत थांबल्या तिथे. मग मी म्हणलं मी एकटाच जातो. अशा रीतीने मी आपला एकटाच चाललो मंदिराकडे. मंदिर अजून खूप लांब होतं, 4 किलोमीटर चालायचं, खडी खडी चढाई, त्यात रस्ता दगडांचा, पायऱ्या वगैरे नव्हत्या. नशीब पायऱ्या नव्हत्या तेच चांगलं आहे. सपाटीला जरा चढायला चालता तरी येतं. पण पावसाळ्यामध्ये अवघड आहे अशा रस्त्याने, खरं तर पावसाळ्यामध्ये घसरगुंडीच आहे. अशा रीतीने मी मला वाटतं पोचलो, मला दिसतोय व्ह्यू इथून. अशा रीतीने त्याच्या मंदिराच्या जवळ पोचलो. तर हे पहा मूर्ती, महादेवांचीच मूर्ती आहे. छान अशी उंच भव्य अशी मूर्ती आहे. इथून आता पायऱ्या, रंगरंगोटी छान सगळे व्यवस्थित. गर्दीतून वाट काढत काढत मी मंदिर शोधत शोधत चाललो वरती. पहिल्यांदा आल्यामुळे आपल्याला काही माहीत नाही, फक्त माणसे जिकडे जात आहेत तिकडे बी आपण चाललो आहोत. तर अशा रीतीने मोठीच्या मोठी शेड, दुकानदारांची गर्दी, गिराईकांची गर्दी. अशा रीतीने मी पोचलो जरा वरती. तर थोड्या वरती आल्यावरती पहा, वा, बघेल तिकडे मूर्त्या दिसतायत छान अशा. हे तर पहा शंकराची प्रतिमूर्ती बघा, मस्त मस्त. गंगेतून काय डोक्यातून गंगा सोडलेली आहे, मस्त व्ह्यू आहे. खाली तळच आहे. भव्यता पहा त्या मूर्तींची भव्यता एक नंबर, एक रंगरंगोटी मस्तच आहे. इथे बरेच जण फोटो सेशन वगैरे करतात. ते इथून लांबून आणखीन मूर्ती दिसते वरती, मंदिर वरती असू शकते. तर चला इथून जरा थोडा व्ह्यू तुम्हाला दाखवला. मूर्त्या पहा कशा आहेत देखावा. डोंगरावरती तळ्यामध्ये पाणी पण आहे मस्त पैकी. हे पहा किती सुंदर वाटते ना, मस्तच. तर इथून अजून वरती चाललो आपण. तुम्हाला दाखवण्यासाठी थोडा वेळ तर घुटमळत व्हिडिओ शूटिंग भरपूर केली. बायको काय सांग नाही, मी एकटाच आहे, बायको थांबले मागं आराम करून ये म्हणलं मागून. तर अशा रीतीने आपण आता जाऊया मंदिर शोधत, कुठं आहे मंदिर पाहूयात. हे पहा मस्त वाटते ना. अशा रीतीने चाललो आपण मंदिर शोधत. आता इथून कमान लागते एक, मला वाटलं आता मंदिरच आले. जरा कमानीच्या वरती बजरंगबली, राम सीता खांद्यावरती. चला तर आता आतमध्ये चाललो आपण. मंदिराला असं वाटलं तर नाही, परत दुकानदारांची गर्दी, मोठीच्या मोठी शेड. तिथूनही पुढं अजून चला चला चालतच चाललो.
तर चाललंय मंदिर कुठे गावात नाही. इथं आलं तर परत मूर्ती दिसायला लागल्या. वा वा, सिंह काय म्हणलं हे. तर इथे पहा काय मूर्ती आहे, रथ आहे. तर नंतर माझ्या लक्षात आलं रथ आहे म्हणजे भीष्मवध काहीतरी आहे. पण मी बॅक साईडनं पाहतोय त्यामुळे मला स्पष्ट काही समजलं नाही. तर आपण समजून घ्या, महाभारतातले कुठेतरी एक दृश्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा रीतीने आपण अजून आत चाललो. तर आतमध्ये पाहतो तर काय सगळ्या मूर्तीच, सगळे पौराणिक देवी देवता संत यांच्या मूर्ती पाहायला मिळत आहेत एकाच जागेवरती. अशा रीतीने आपल्या ज्ञानात भर पडते, कुठले संत कसे होते, कसे दिसतात. हे पहा अर्धनारी नटेश्वर, शंकर पार्वती, सप्तशृंगी हुबेहूब मूर्ती. इथे प्रतिरूपच दत्तगुरु. अशा मूर्ती पाहायला संत तुकाराम. मूर्ती बनवताना बनवल्या आहेत नीटनेटक्या व्यवस्थित, रंगरंगोटी, त्यांची देखरेख ठेवणे. विठ्ठल रुक्मिणी दळंद काय विठ्ठल रुक्मिणी जानापैकी, संत गजानन महाराज शेगाव, अंजनी माता, संत कुठले रे, संत नामदेव. अशा रीतीने सर्व मूर्तींची आपल्याला दाखवण्यासाठी पाहत पाहत चाललोय. तर वेळ आता 5 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ नाही का, तर आम्हाला इथून माघारी सातारला पोहोचायचं होतं. त्यामुळे जरा पटापटा आपले शूटिंग घेत आणि चाललो. स्वामी समर्थ. मूर्तींचा असं मूर्ती पाहून मन प्रसन्नच होते, सगळा थकवा शीण निघूनच जातो. तर तिथून वर आलो तर हा मंडप, भव्य असा मंडप. आता रात्री इथे मुक्कामी माणसं असतात त्यांच्यासाठीच बनवलेला असणार. तर अजून वरती गेल्यानंतर हे पहा, नरसिंह अवतार ना, भक्त प्रल्हाद होते. तर हे दशरथ, राजा दशरथ, श्रावण बाळ हा व्ह्यू आहे. इथे जरा तोडफोड झाली दिसते, हातामध्ये बाण नाही दिसत आहे. श्रावण बाळ पाणी भरत असताना दशरथाने शिकार म्हणून बाण चालवला. कथा आपल्याला माहिती असेल. अशा रीतीने जुन्या कथांना उजाळा मिळतोय. एक एक चाललंय म्हणून श्रावण बाळ आपल्या आईवडिलांना काशीला घेऊन निघाला होता, तेव्हाच ते पाण्यासाठी थांबला, तेव्हा ते दशरथाकडून अपराध झाला, मग ते शाप देतो वगैरे वगैरे, मग त्यातून रामायण सगळं घडले. आपल्याला माहितीच असेल, ज्यांना माहिती नसेल त्यांनी अभ्यास करून माहिती करून घ्यावी. तर इथून मोहरा आलो तर हे सुदामा, श्रीकृष्ण सुदामा मित्र.
तो व्ह्यू वाटतोय. इथून मोरे आल्यानंतर हा विष्णूचा दरबार दिसतोय. विष्णू शेषनागावर पवट आहे हे ऋषी मुनी. आणि मूर्तींची भव्यता पाहून थक्क व्हायला झालं खरंच. मस्त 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 पाहण्यासारखं काहीतरी भरपूर आहे इथं. निवांत वेळ काढून यायला पाहिजे फक्त. आपण जर आला तर निवांत वेळ काढून या, अख्खा दिवस पुरणार नाही बारकाईने निहाळून पाहायचं म्हटलं तर. माझ्याकडे फक्त एक तास होता, अंधार पडायच्या आधी मला इथून निघायचं होतं, त्यामुळे मी पटापटा व्ह्यू घेतले. तरी व्हिडिओ स्लो करून तुम्हाला जरा दाखवत आहे. तर अशा रीतीने पहा हे काय आहे. हा कोण होता? हा वामन रूपी अवतार करून विष्णूने कोणाचे गर्भहरण केले होते काहीतरी. तर हे एक इथे गंमत झाली बरं का. हे काय आहे मला ते समजत नाही. कंसवध आहे, कंसवध नाही, कंसाचा वध श्रीकृष्ण भीमाच का. श्रीकृष्णाच्या लीला दाखवल्या आहेत, हत्ती वगैरे पिसळ असताना राखत आहेत. ते महाभारतात आपण पाहिलं असेल. चला इथून मोहर काय दिसत आहे. काय काय गोष्टी थोडक्यात क्लिक होत नाहीत लवकर, पण ज्याला पौराणिक मधील जास्त महत्व आहे पुराण काळातील. तर इथं हे बघा भीम दुर्योधन युद्ध, गदा युद्ध, जे मांडी फोडणारी शपथ घेतल्यापर्यंत. तर इथे एका मुलाने जोक भारी केला. ते म्हणला की तो त्याला गदा मारतो, तो म्हणतो त्याला नाच नाहीतर तुझ्या मांडीवर गदा मारेल. हे म्हणजे भारी जोक झाला होता त्यावेळेस. तिथून आपण मोहरा आलो. अशा मूर्त्या सगळ्या पठारावरती डोंगरावरती मूर्त्या आहे. डोंगराच्या टॉपवरती आहे, पलीकडे डोंगर आपल्याला दिसलेला असेल. चला इथून पुढे अजून दुसऱ्या भागात मूर्ती आहेत. हा संत आहेत, संत कुठले तरी संत आहेत, पाणी पाजतायत, पण आठवत नाहीये पण आहे. शंकराचं काहीतरी आहे. ही शूर्पणखा का कोण महाभारतातले, हा शूर्पणखाचा असणार आहे का पुतळा बाई काय असेल, आपल्याला माहित असेल तर सांगा कमेंटमध्ये कसे वाटले. तर आता इथं काय आहे पहा, महाभारतातला सीन नाही ना, रामायणातला सीन आहे. कुंभकर्ण, हा रामायणातला आहे. त्यावेळेस रावण रामाशी युद्ध करता कुंभकर्ण उठवण्यासाठी. अरे पहा मस्त सगळे जिथल्या तिथे नीटनेटकेपणा दाखवलाय बघा. कुंभकर्णाचा आकार पहा, त्याच्याबरोबर जे सैनिक सेवक आहेत त्यांचा आकार पहा, बरोबर जुळवलंय सगळं. आपण रामायणामध्ये पाहिलं होतं हे पुराण, जुन्या आठवणी परत ताज्या झाल्या. पण त्याची भव्यता, रंगरंगोटी, नीटनेटकेपणा जिथले तिथे सगळं पहा कसे आहे. तिच्या पोटावरती मूर्ती, म्हणजे ह्या बनवताना ही कसे बनवलं असेल सगळे.
छान आहे पाहण्यासारखं. याची भव्यता टिकवण्यासाठी यांना खूप कष्ट घ्यावे लागत असेल. रंगरंगोट्या वगैरे पावसापासून वाऱ्यापासून धुरळा वाचवतात. तर हे पहा, म्हणजे कुंभकर्णाची झोप काही होईल असं वाटत नाही. तर चला आपण मोहरा निघूया. तर अशा रीतीने कुंभकर्ण बराच वेळ दाखवतो तुम्हाला, का तुम्हाला खूपच आवडला तो भव्यता त्याची. तर चला इथून आपण मोहरा निघालो. कुंभकर्णाचा सीन काही संपता संपत नाहीये. तर अशा रीतीने सूर्यास्त होण्याची वेळ झालेली आहे. सूर्य पाठीमागे दिसत आहे आपल्याला डोंगरावरती. तर हा या शाळेमध्ये आम्हाला धडा होता, सांगा हे काय आहे, ते अन्न खात असतो मग हे काय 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 आहे कोणाचं तरी, मला काय समजलं नाही, क्लिक झालं नाही मला. तर चला मोहरा आपण आता काय हा इंद्राचा दरबार बघा, डोंगराच्या टॉप वरती आहे एकदम, पलीकडे डोंगर दिसतोय इथून. हे टॉप तिथे टॉप टॉप टू टॉप डोंगर आहे. इंद्राचा दरबार, रंभा उर्वशी असे काहीतरी वाटतं आपल्याला. पण मस्त पाहण्यासारखं आहे. आवर्जून आपण पण या इथे एक दिवस वेळ काढून. पावसाळ्यात शक्यतो येऊ नका, वाट नाहीये. पावसाळ्यामध्ये दिवाळीच्या दरम्यान आले, हिवाळ्यात वगैरे पाणी वगैरे असताना धरण बॅक वॉटर पाण्यास छान आहे. अशा रीतीने सगळ्या मूर्ती निहाळत रेकॉर्ड करत आपल्यासाठी चाललो. तर इथून आता परत मंदिराकडे. मूर्तीच मूर्ती, मूर्ती पाहून संपतच नाही तेवढ्या मूर्ती आहेत इथे. तर इथे आता पठारावरती पालखी निघाली, कशाची आहे काहीतरी निघालं असेल, पादुका वगैरे पूजन वगैरे असेल. शिवरात्री आहे ना, शिवरात्रीचे काहीतरी त्यांचे कार्यक्रम असतील. अशा रीतीने दर्शन घेतले पालखीचे. चाललो पुढे. बायको खालीच थांबलेली आहे, फोनवरून कॉन्टॅक्ट झालेला आहे, आलेले आहे बसलेले. तर इथे दुसरं तळ आहे पाण्याचं, पाणी पण आहे, पाण्याची उत्तम सोय डोंगरावरती. चला अशा रीतीने पादुकांच्या पालखीमध्ये दर्शन घेतले, निघालो माघारी. आता बायकोला भेटायचं इथे तरी परत इथं आलं तर इथे ते सर्जे मामा, सर्जे मामांची समाधी आहे इथं, तिथं समाधीचे दर्शन घेतले. समाधीचे दर्शन घेऊन चला पुढे जाऊया. तर पोचलो बायकोपाशी, बायको कंटाळली होती वाट बघून, तर वरती शंकराच्या मूर्तीचे ते पाहत बसली होती.
कितीला विचारा, विचारा.
अशा रीतीने शिवाजी महाराज आणि कोण आहे हे दिसत नाही उन्हामुळे नीट कॅमेरामध्ये, मला बी समजत नाहीये. तर चला अशा रीतीने शेवटचा व्ह्यू घेत आता माघारी निघण्याची तयारी झालेली आहे. तर हा पहिली मूर्ती आल्या आल्या आपल्याला लागते ती. आता पाणी बंद झाले, जटीतून पाणी पडत होतं, ते मोटर बंद केली असेल तर हा तलाव आहे असा.
बदाम घेतला मी.
तर चला, हे असे बदाम भोवती फोटो वगैरे काढतात. चला, आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे. अशा रीतीने वरून संध्याकाळ होत आलेली आहे. चला, परतीचा रस्ता माघारी चालला. तर अशा रीतीने डोंगर उतरण्यास सुरुवात केली आम्ही. परत आपल्यासाठी व्ह्यू दाखवतो संध्याकाळचा छान असा. अशा रीतीने डोंगर उतरण्यास चालू केले.
खाली बघा तिकडे.
तर इथे एक हा तर मावळतीच्या बाजू सूर्यास्त होत आहे. तर इथे पानशेत धरणाचा व्ह्यू बघा कसा दिसतोय. हे पानशेत आहे. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये कोयना डॅम आहे, कोयना धरण तसेच आहे. दोन्ही डोंगराच्या मध्ये दोन्ही डोंगर अडवून शनी. हा पानशेत धरणाचा व्ह्यू पहा आपल्यासाठी दाखवत आहे. हे पानशेत धरण आहे. तर तिकडे सूर्यास्त असल्यामुळे जरा खूप छान दिसत नाही. तर वरून आता हा खालचा परिसर. तर इथे खाली दिसते, तिकडे गाडी लावली. तर इथून जवळजवळ 1-1.5 किलोमीटर खाली असणारच आहे वळणा वळणाने. तर तिथं जाऊन आपल्याला गाडी काढायची. या कॉर्नरमध्ये गाडी आपली लावलेली आहे खाली. चला, अशा रीतीने गाडी काढून आपण रिटर्न चाललेलो आहोत. मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास अवश्य या ठिकाणी आपण भेट द्या. आपण जवळचे असाल, सातारा जिल्ह्यातले असाल तर नीळकंठेश्वरला जरूर भेट द्या. तर अशा रीतीने आता ब्लॉग संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला अवश्य भेट द्या आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.